नेरूरमध्ये सापडला श्रीलंकेत आढळणारा अतिशय दुर्मिळ भला मोठा ॲटलस मॉथ पतंग. ॲटलस मॉथ नावाचा अतिशय दुर्मिळ पतंग जातीचा फुलपाखरू सिंधुदुर्गातील कुडाळ तालुक्यातील नेरूर वाघोसेवाडी येथे आढळून आला आहे. नेरूर येथील निसर्ग अभ्यासक रामचंद्र शृंगारे यांना हा भला मोठा पतंग नेरूर वाघोसेवाडी येथे आढळून आला आहे. हा फुलपाखरू आशियातील जंगलामध्ये आढळणारा एक मोठा सॅच्युर्निड पतंग आहे. हा पतंग 12 इंच एवढा मोठा असून पंखाच्या वरचा भाग लालसर तपकिरी रंगाचा आहे. या पतंगाचे आयुर्मान कमी असल्यामुळे हे पतंग दिवसा विश्रांती घेतात आणि रात्री उडतात. हा पतंग दक्षिण भारत व श्रीलंकेत आढळून येतो. मात्र हा पतंग कुडाळ नेरूर गावात आढळून आल्यामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. या फुलपाखराची नेरूर येथे प्रत्यक्ष पाहणी करून LOKSANVAD LIVE news चॅनलचे मुख्य संपादक श्री समील जळवी यांनी नेरूर येथील निसर्ग अभ्यासक रामचंद्र शृंगारे यांची घेतलेली मुलाखत.
आपल्यासोबत आहेत नेरूर येथील रामचंद्र शृंगारे. रामचंद्र शृंगारे याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी रामचंद्र प्रभाकर शृंगारे, राहणार नेरूर वाघोसेवाडी. मी स्वतः एक निसर्गप्रेमी आहे. निसर्गामधील वनस्पती, रानभाज्यांचा अभ्यास करत असतो. मी काल जंगल सफारीला निघालो होतो, म्हणजे रानभाज्या शोधात निघालो होतो, तर मला माझ्याच घराच्या बाजूला हे ॲटलॉस मॉथ नावाचं अतिशय दुर्मिळ असणारं फुलपाखरू मला आढळून आलं. मला ते विशेष वाटलं आणि माझ्या एवढ्या आयुष्यात मी एवढीकडे फिरलो, पण एवढं मोठं फुलपाखरू मी कधीही बघितलं नव्हतं, ज्याची लांबी 8 इंचापेक्षा जास्त होती आणि त्याचा तपकिरी रंग आणि त्याच्यावरती वेगवेगळी डिझाईन ही मला विशेष वाटली. जे ॲटलास मॉथ म्हणून या प्रजातीतलं मोठं, सगळ्यात दुर्मिळ मोठा पतंग म्हटला जातो याला फुलपाखरू, तर ते आढळून आलं. ते जखमी अवस्थेत पडलेलं होतं. मी ज्याला तर थोडासा हात लावला, ते सावध झालं आणि ते झाडावरती जाऊन बसलं. तर हे दुर्मिळ जे फुलपाखरू आहे हे श्रीलंकेमध्ये जास्त प्रमाणात आढळलं जातं. ते आमच्या ह्या नेरूर वाघोसेवाडीमध्ये आढळलेलं आहे. मग मी त्याला सावध करून नंतर जंगलाच्या अधिवासात सोडून दिलं.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD LIVE YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.